नमस्कार, मी ॲडव्होकेट Avinash वाघमारे. आपण आज समजून घेऊया माहिती अधिकार कायदा 2005 मधील कलम 2H, ज्यामध्ये सार्वजनिक प्राधिकरण म्हणजेच Public Authorities कोणकोणत्या आहेत आणि त्या कशा ओळखायच्या याबाबत काही विशिष्ट अशी माहिती ज्या या कलम 2H मध्ये देण्यात आलेली आहे, त्यानुसार आपण ते समजून घेतल्यानंतर हे लक्षात येईल की नेमकं आपण सार्वजनिक प्राधिकरणं कोणती आणि ती कशी ओळखायची. त्यामध्ये अशा सर्व संस्था ज्यांची स्थापना राज्य शासन किंवा केंद्र शासन यांच्याकडून झालेली आहे, किंवा अशा सर्व संस्था, सर्व प्राधिकरणं ज्यांची स्थापना एखाद्या विशिष्ट कायद्याअंतर्गत झालेली आहे, किंवा अशा सर्व संस्था, अशी सर्व प्राधिकरणं ज्यांना की केंद्र शासन किंवा राज्य शासन यांच्याकडून ते चालवण्यासाठी निधी पुरवला जातो, किंवा सदर निधी हा थेट म्हणजे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे राज्य शासन किंवा केंद्र शासनाकडून पुरवला जातो. त्याचबरोबर त्यांचं नियंत्रण हे केंद्र सरकार किंवा राज्य सरकार हे करतं, भले ते थेट असेल म्हणजे प्रत्यक्ष असेल किंवा अप्रत्यक्षपणे असेल, पण त्यांचं नियंत्रण हे कुठंतरी राज्य शासन किंवा केंद्र शासन करत असेल तर अशी सर्व प्राधिकरणं, अशा सर्व संस्था यांना आपण सार्वजनिक प्राधिकरण म्हणू शकतो आणि त्यांच्याकडून माहिती अधिकार 2005 अंतर्गत आपण माहिती मागवू शकतो. तर याप्रमाणे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की नेमकं सार्वजनिक प्राधिकरण, Public Authorities कोणकोणत्या आहेत या आपण या काही विशिष्ट माहितीच्या आधारे समजून घेऊ शकतो.